संविधान प्रवासात तुमचे सर्वांचे स्वागत आहे. काल आपण आर्टिकल नंबर 39 बघितलं होतं, तर आज आपण आर्टिकल नंबर 40 बघणार आहोत. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया. लोकशाही म्हणजे दिल्लीत आणि पुण्यात किंवा मुंबईमध्ये बसणं नाही, तर भारतीय संविधानातील आर्टिकल नंबर 40 ने लोकशाहीला गावातील चौकात बसवण्याचं काम केलंय. तर हे काय आहे, जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट करा. तेच म्हणजे Panchayati Raj. तीच पंचायत आपल्या गावात रस्ता, पाणी, शाळा ह्याबद्दल निर्णय घेते. 1949 साली जेव्हा संविधान लिहिताना एक मोठा प्रश्न उभा होता की लोकशाही फक्त संसदेत मर्यादित ठेवायची का, तेव्हा डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि इतर सदस्यांनी सांगितले की भारत हा गावांचा देश आहे. म्हणूनच आर्टिकल नंबर 40 मध्ये हे लिहिलेलं आहे की राज्याने असे ग्रामपंचायत तयार केले पाहिजे की जेणेकरून गावकरी थेट प्रक्रियेत सहभाग झाले पाहिजे. आणि हे फक्त कागदावर नव्हतं. 1992 मध्ये 73वा कायदा दुरुस्ती झाला आणि पंचायतांना संविधानिक दर्जा मिळाली. त्यानंतर बदल दिसायला लागले. राजस्थानात सरपंचांनी गावात दारूबंदी घातली. केरळमध्ये पंचायतांनी शाळा आणि आरोग्य केंद्र वर्ल्ड क्लास बनवले. महाराष्ट्रातील पंचायतांनी जलसंधारण करून दुष्काळी गावांना पाणी दिले. हे सगळं आर्टिकल 40 बीजामधूनच उगवलं. आज लोकशाहीची खरी ताकद कुठं दिसते? संसदेत घेणारे मोठे निर्णय महत्वाचे आहेत, पण तुमच्या रोजच्या जीवनात घेणारे निर्णय पण महत्वाचे आहेत. ते पंचायत करत असते. जसे गावात नळ लागतो का, रस्ता दुरुस्त होतो का, शाळेला शिक्षक मिळतात का, ह्या सर्वांचं उत्तर दिल्लीमध्ये नाही तर तुमच्या गावामध्ये आहे. हो, चॅलेंजेस आहेत, राजकारण, भ्रष्टाचार, पण तरीही पंचायत हा लोकशाहीचा खरा चेहरा आहे. म्हणून लक्षात ठेवा, आर्टिकल 40 हेच आपल्याला शिकवतो. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे चालवलेले राज्य किंवा नियम म्हणजे लोकशाही होय. म्हणून लक्षात ठेवा, गावातील चौक, ग्रामसभा, पंचायत हे सगळे टाइमपास काम नाही आहे, तर हे सगळे संविधानातील धडधडते हृदय आहे. इथूनच भेटतो संविधानाला खरी ताकद.